आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संग्रामसिंह पाटील यांची प्रभाग क्रमांक 7 मधून जोरदार मुसंडी. 15 वर्षांच्या नाराजीमुळे माजी नगरसेवकांपुढे मोठे आव्हान. ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये राजकीय वारसा आणि उच्च शिक्षण यांचा दुर्मिळ संगम असलेले युवा नेते संग्रामसिंह दिलीपराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करत जोरदार वातावरण निर्मिती केली आहे. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तिकीट मिळवलेले संग्रामसिंह पाटील यांच्या उमेदवारीमुळे प्रभागाला एक अभ्यासू आणि प्रभावी उमेदवार मिळाला असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. अभ्यासू नेतृत्वाची प्रतिमा आणि प्रश्नांची जाण युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे वाळवा तालुका अध्यक्षपद भूषवलेल्या संग्रामसिंह पाटील यांना सामान्य लोकांसाठी असणारी ओढ आणि कामाची पद्धत यामुळे ते प्रभागात यापूर्वीपासूनच लोकप्रिय आहेत. प्रचारादरम्यान त्यांनी नगर परिषदेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू अशी ग्वाही दिली. संग्रामसिंह पाटील यांनी थेट माजी नगरसेवकांच्या 15 वर्षांच्या निष्क्रियतेवर बोट ठेवत प्रभागातील नागरिकांची नाराजी चव्हाट्यावर आणली आहे. ते म्हणाले, गेली 15 वर्षे माजी नगरसेवक कधीही प्रभागात उपस्थित नव्हते. निवडणुकीच्या वेळी ते फक्त 1-2 तास फिरून जातात असे नागरिकांकडून समजले. नागरिकांना त्यांच्या सेवेत 24 तास उपस्थित राहणारा, कुटुंबातील सदस्याप्रमाणे काम करणारा आणि त्यांच्या हिताची काळजी घेणारा नगरसेवक अपेक्षित असल्याचे संग्रामसिंह पाटील म्हणाले. ईश्वरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील साहेब यांनी केलेल्या विकास कामांचा मोठा सकारात्मक प्रभाव निवडणुकीच्या वातावरणावर दिसून येत आहे. संग्रामसिंह पाटील यांनी युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी वेळोवेळी राबवलेले अभियान, मोर्चे आणि प्रश्नांची सोडवणूक यामुळे त्यांच्या बाजूने अनुकूल जनमत तयार होत आहे. प्रभागातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला आणि विद्यार्थ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील आणि आपण मोठ्या फरकाने निवडून येऊ असा ठाम विश्वास पाटील यांनी बोलून दाखवला. याचबरोबर माजी नगरसेवकांबद्दल नागरिकांमध्ये असलेली तीव्र नाराजी आणि उच्च शिक्षित व अभ्यासू युवा नेते म्हणून संग्रामसिंह पाटील यांची प्रतिमा यामुळे प्रभाग क्रमांक 7ची लढत अत्यंत लक्षवेधी ठरण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी संग्रामसिंह दिलीपराव पाटील, उरुण ईश्वरपूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक लढवत आहे. माझे मार्गदर्शक आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 7 मधून मला शरदचंद्र पवार पक्ष याच्यातून तिकीट मिळालेलं आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये ईश्वरपूर नगरीमधील जे काही प्रश्न असतील नगर परिषदेच्या माध्यमातून ते सोडवण्यासाठी मी सतत कटिबद्ध राहणार आहे. गेले 7 दिवस मी प्रचारामध्ये प्रभाग क्रमांक 7 मध्ये व्यस्त असताना बऱ्याच गोष्टी मला प्रामुख्याने जाणवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये गेली 15 वर्ष जे इथले नगरसेवक होते ते कधीही या प्रभागात आलेले नाहीत. आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये ते मला आत्ता समजतं की 2 दिवसापूर्वी कुठल्या तरी एका गल्लीतून 1-2 तास फिरून गेले, परंतु नागरिकांच्यासाठी सदैव 24 तास उपस्थित असणारा, त्यांच्या सेवेमध्ये असणारा, त्यांची काळजी घेणारा, विशेषतः घरातला एक अधिकृत मेंबर म्हणून काम करणारा असा नगरसेवक ह्या प्रभागामध्ये अपेक्षित आहे. आणि 15 वर्ष संधी देऊन सुद्धा वेळोवेळी इथले नगरसेवक म्हणजे महेशदादा पाटील तर यशस्वी झालेतच, जे आता शरदचंद्र पवार पक्षामध्ये आलेले आहेत, परंतु काही प्रभाग बदलल्यामुळे जे पूर्वीचे नगरसेवक जे माझ्या विरोधात आहेत त्यांच्याबद्दल प्रचंड मोठ्या स्वरूपात नाराजी आहे. आणि महेशदादा पाटील यांचं इथलं मोठ्या प्रमाणातलं काम, त्याचबरोबर सर्व नागरिकांचा मला असणारं सहकार्य, त्याचबरोबर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी केलेली कामे आणि मीही युवक राष्ट्रवादी काँग्रेसचं वाळवा तालुका अध्यक्षपद भूषवलेलं असताना वेळोवेळी युवकांच्यासाठी, महिलांच्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी राबवलेली अभियान, मोर्चे असतील, त्यानंतर त्यांच्यासाठी उपस्थित केलेले त्या त्या ठिकाणी प्रश्न असतील, प्रश्नाची उत्तरं मी सोडवण्यासाठी कटिबद्ध राहिलेलो आहे. आणि ह्या सर्वांची पोचपावती ह्या प्रभाग क्रमांकमधली 7 मधील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, हे माझ्या पाठीशी राहतील यात तीळ मात्र शंका नाही. परंतु काळाबरोबर प्रभाग रचनेमध्ये असणारे प्रश्न तेच तेच पुन्हा लोकांच्या समोर येत आहेत, तर नवीन गोष्टी करण्यासाठी माझी धडपड राहणार आहे. आजच्या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी मोठ्या फरकाने या प्रभागातून मी आणि राहुल नागे यांच्या पत्नी सुविद्य पत्नी पल्लवी नागे मोठ्या फरकाने निवडून येईल अशी मी खात्री बाळगतो.